वादळी वारे पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागास डॉ.बाबासाहेब देशमुख यांची भेट. सांगोला तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांना सोमवारी रात्री वादळी वारे व पावसाचा फटका बसला. या वादळी वारे व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सरगरवाडी, अनकढाळ, नाझरे आदी परिसरातील नुकसानग्रस्त भागास शेकापचे नेते डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी बांधव, तलाठी व कृषी सहाय्यक उपस्थित होते. सांगोला येथे सीएनजी पंप सेवेचे शानदार उद्घाटन. सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंढरपूर रोडवरील HP पंपावर अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असणाऱ्या सांगोला तालुका व परिसरातील सीएनजी धारकांच्या वाहनधारकांच्या सेवेसाठी सीएनजी पंपाचे काल मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी उद्घाटन करण्यात आलंय. उद्घाटन सोहळा सभापती समाधान पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपसभापती माणिकराव वाघमारे, बाळासाहेब काटकर, हेमंतकुमार शिंदे, रामचंद्र बाबर, विनायकराव कुलकर्णी, अमोल खरात, शोभा पवार, धनाजी पवार, आबासू आलदर, अमजद बागवान, तानाजी काका पाटील, अरुण पाटील, विष्णू सरगर, दीपक गोडसे, किशोर शिंदे, प्रमिला चौगुले, संतोष देवकते, दगडू गावडे, श्री पुजारी, चंद्रकांत करांडे यांच्यासह सीएनजी वाहनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगर समाजसेवा महिला मंडळ सांगोला यांच्या वतीनं पोलीस अधिकारी बांधवांना बांधल्या राख्या. धनगर समाजसेवा महिला मंडळ सांगोला यांनी रक्षाबंधन सणानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत सांगोला पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी बांधवांना राख्या बांधून त्यांचं औक्षण करीत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी शिवसेना महिला तालुका प्रमुख माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख व माजी नगरसेविका छायाताई मेटकरी, सेवानिवृत्त शिक्षिका आशा सलगर, शांता हाके, नकुशा जानकर, रुपाली मदने, शीला माने, शीतल वाघमोडे, वैशाली गाडवे, वैभवी देशपांडे आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. या महिला भगिनींकडून सांगोला पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी API Sachin Jagtap, Havaldar Bagade, ASI Kalyan Dhawale, PSI Dattatray Pujari, सहकारी पोलीस निरीक्षक पवन मोरे, बजरंग बोराटे, जयवंत माळी, निशांत सावजी, गणेश कुलकर्णी आदींना राख्या बांधल्या. यावेळी PSI Rupali Ubale, Shabnam Shaikh madam, Savita Mali यांच्यासह आदी पोलीस अधिकारी तसेच संदेश पलसे व मान्यवर उपस्थित होते.
सांगोला इनरव्हील क्लबतर्फे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा संपन्न. इनरव्हील क्लब ऑफ सांगोलाचे अध्यक्षा सौ स्वाती मकरंद अंकलगी यांच्या नेतृत्वाखाली कुंभार गल्ली सांगोला येथे पवन अनिरुद्ध कांबळे यांच्याकडून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा लाभ सांगोला शहरातील 25 महिलांनी घेतला. या शिबिरासाठी क्लबच्या प्रेसिडेंट सौ स्वाती अंकलगी तसेच सेक्रेटरी सौ पल्लवी थोरात व इतर सदस्य असे मिळून 25 जण हजर होते. सांगोला शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती स्थापन करून नगरपालिकेला सहकार्य करावं असं आवाहन इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा, सेक्रेटरी तसेच सदस्यांकडून करण्यात येत आहे. सांगोला शहराच्या विकासासाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर, माजी आमदार दीपक आबा. संपूर्ण सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण आणि समग्र विकासाची बांधिलकी मी स्वीकारली आहे. सांगोला शहरात 12 विकास कामांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी दिली आहे. सांगोला शहरातील अनेक वर्षापासून रखडलेले सर्व प्रश्न आमदार शहाजी बापू पाटील व मी दोघे मिळून मार्गी लावू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. दरम्यान अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली ही विकास कामे मार्गी लागणार असल्यानं आबा बापूंच्या नेतृत्वाखाली सांगोला शहराचा कायापालट होऊ लागला आहे. सांगोला नगर परिषद हद्दीत मंजूर असणारी कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी शेवटी व्यक्त केला.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.